D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक महानगरपालिकेची अंतिम प्रभाग रचना सोमवारी जाहीर होणार. दिवाळीनंतर महापालिका निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होण्याची शक्यता. प्रभाग रचना अंतिम टप्प्यात, माजी नगरसेवक आणि इच्छुक ॲक्टिव्ह मोडवर. नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठीची अंतिम प्रभाग रचना सोमवारी दिनांक सहा ऑक्टोबरला जाहीर होणार आहे. या पार्श्वभूमीवर महापालिका प्रशासन विभागात प्रभाग रचनेबाबतची धावपळ सुरू आहे. अंतिम टप्प्यातील प्रक्रिया सुरू आहे. महानगरपालिकेतील एकतीस प्रभागांच्या रचनेसाठी प्रशासनानं टप्प्याटप्प्यानं कारवाई करत शासनाकडे प्रस्ताव सादर केला होता. शासनानं हा प्रस्ताव बावीस सप्टेंबर रोजी राज्य निवडणूक आयोगाकडे सुपूर्द केला. आता आयोगाकडून अंतिम प्रभाग रचना प्रसिद्ध होणार आहे. यानंतर निवडणूक प्रक्रियेला वेग येणार आहे. अंतिम प्रभाग रचना जाहीर होताच महापालिका निवडणुकीचा रणधुमाळीला प्रारंभ होईल. तसेच दिवाळीनंतर निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. त्यामुळे सर्वपक्षीय माजी नगरसेवक आणि इच्छुक उमेदवारांनी आपल्या प्रभागात प्रचाराची तयारी सुरू केली. राजकीय वातावरण ॲक्टिव्ह मोडमध्ये गेलंय. Bureau report, D N A news, Nashik.